नमस्कार, आज मी आपल्याला सुकं चिकन बनवून दाखवत आहे. एक किलो चिकन घेतलेलं आहे. हे सर्व मिक्सर जारमध्ये घालून त्यात थोडं पाणी घालून त्याचं वाटण तयार करायचं आहे. तुम्ही बघू शकता मी वाटण तयार करून घेतलेलं आहे. चिकनला एक मोठा चमचा दही, एक चमचा कस्तुरी मेथी, एक चमचा धने जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे चिकन मसाला, चवीनुसार मीठ, तयार करून घेतलेले वाटण हे सर्व व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचे आहे. व्यवस्थित लावून घेतलं आहे. आता अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देते. कुकर तापलेला आहे, त्यात चार पाच चमचे तेल घालते. त्यात तीन तेजपान, तीन लवंग, एक दालचिनीचा तुकडा, पाच सहा मिरे, दोन वेलदोडे. आता त्यात मॅरिनेट केलेले चिकन घालू. चिकन छान पाच मिनिट परतवून घ्यायचे आहे. चिकन छान परतवून घेतलेलं आहे. आता त्यावर एक ताट ठेवते. ताटावर थोडं पाणी घालायचं आहे. पाणी गरम झालं आहे. हे पाणी आपण चिकनमध्ये टाकू. कुकरला तीन शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्या आहेत. कुकरची वाफ निघालेली आहे. बघू शकता किती छान चिकन तयार झाले आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.